मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रोहा तालुक्यातील बिरवाडी गावातील बिरवाडी किल्ला. बिरवाडी किल्ल्यावर कसे जायचे आणि तेथे काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. चनेरा गावातून बिरवाडी गावात आल्यावर समोरच आपल्याला भवानी मंदिराची कमान बघायला मिळते. या कमानीतून आतमध्ये प्रवेश करून काही पायऱ्या वर चढून आल्यावर समोरच आपल्याला भवानी मातेचं मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक शिवकालीन तोफ बघायला मिळते. मंदिराच्या डाव्या बाजूनेच आपल्याला बिरवाडी किल्ल्याकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात. थोड्या पायऱ्या चढून आल्यावर समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या मागच्या बाजूनेच किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला रस्ता लागतो. या रस्त्यावरून जाताना आजूबाजूला आपल्याला बरीच झाडे बघायला मिळतात. या रस्त्यावरून गेल्यावर दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊन पोहोचतो. हा किल्ला रोहापासून अठरा किलोमीटर अंतरावर आहे. रोह्याच्या अवचितगडापासून सुरू झालेल्या डोंगर रांगेत घोसाळगड, तळगड, मानगड, कुर्डुगड आणि बिरवाडी असे अनेक छोटे किल्ले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे एकसष्ट मध्ये सिद्दींकडून दंडा राजापुरी जिंकून घेतल्यावर बिरवाडीचा किल्ला बांधला. या रस्त्यावरून आपण पायवाटेने पुढे आल्यावर समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळते. या बुरुजाजवळ जाण्यासाठी आपल्याला लोखंडी शिडी चढून वर जावे लागते. किल्ल्यावर चढणे सोपे व्हावे यासाठी गड संवर्धन करणाऱ्या टीमने ही लोखंडी शिडी येथे बसवलेली आहे. शिडी चढून आल्यावर आपण या बुरुजाजवळ येऊन पोहोचतो. या बुरुजाच्या डाव्या बाजूनेच आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी एक रस्ता लागतो. या रस्त्यावरून जाताना आपल्याला काळजीपूर्वक जावे लागते. तेथून वर आल्यावर आपण या किल्ल्यावर येऊन पोहोचतो. या रस्त्यावरून जाताना किल्ल्यावर आपल्याला मोठी मोठी झाडे बघायला मिळतात. त्यामुळे आपल्याला या झाडांच्या सावलीत आराम करता येतो. या किल्ल्यावर खाण्यापिण्याची कोणतीही सोय नसल्यामुळे आपल्याला स्वतःचे खाण्यापिण्याचे साहित्य स्वतः घेऊन यावे लागते. येथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला या किल्ल्याचा आणखी एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजाच्या बाजूनेच आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाण्यासाठी एक रस्ता लागतो. येथून थोडे पुढे गेल्यावर समोरच आपल्याला या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार दिसायला लागते.
मित्रांनो, हे या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी हा दुसरा रस्ता आहे. या रस्त्याने पायऱ्या चढून आल्यावर समोरच आपल्याला या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळते. या प्रवेशद्वारालाच या किल्ल्याचा महादरवाजा असे बोलले जाते. या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचे बांधकाम आजही आपल्याला चांगल्या स्थितीत बघायला मिळते. या किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता लागतो. येथून बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी अंदाजे पाच ते सात मिनिटे लागतात. हा किल्ला आकाराने छोटा असल्यामुळे एक तासामध्ये आपला संपूर्ण किल्ला फिरून होतो. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची दोनशे चौतीस मीटर इतकी आहे. या किल्ल्याचा उल्लेख इतिहासातही फारसा दिसून येत नाही. हा किल्ला चढण्यासाठी एकदम सोपा आहे. या रस्त्यावरून जाताना आपल्याला रस्त्यात अनेक दगड लागतात. थोडे वर चढून आल्यावर आपल्याला मध्येच सपाट रस्ता लागतो. या रस्त्यातून जाताना उजव्या बाजूला छोटीशी दरी असल्यामुळे बघून जावे लागते. येथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला पायऱ्या लागतात.
पायऱ्या चढून वर आल्यावर समोरच आपल्याला गड संवर्धन करणाऱ्या टीमने एका फ्रेममध्ये शिवभक्तांचे स्वागत करणारा फोटो लावलेला बघायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूने पुढे गेल्यावर समोरच आपल्याला राजवाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. येथून थोडा पुढे गेल्यावर आपण या किल्ल्याच्या बालेकिल्ल्याच्या टोकावरती जाऊन पोहोचतो. या किल्ल्याच्या टोकावरती आल्यावर समोरच आपल्याला एक छोटेसे भुयार बघायला मिळते. या किल्ल्याचा बालेकिल्ला बघून झाल्यावर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचण्यासाठी पाच मिनिटे लागतात. बिरवाडी हा किल्ला टेहळणी किल्ला असून रेवदंडा खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि सिद्दीच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे. या किल्ल्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडे बघायला मिळतात. बालेकिल्ल्यावरून थोडे खाली उतरून आल्यावर समोरच आपल्याला एक शिवकालीन दगडी पाण्याचे कुंड बघायला मिळते.
त्याच्या समोरूनच आपल्याला या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाण्यासाठी रस्ता लागतो. या किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात झाडे असल्यामुळे हा किल्ला आपल्याला मे महिन्यात देखील आरामात पाहता येतो. येथून उतरून खाली आल्यावर काही वेळानेच आपण या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो. या मुख्य द्वाराच्या समोरूनच डाव्या बाजूने थोडा पुढे गेल्यावर आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळतात. यालाच घोड्याचे टाके असे देखील बोलले जाते. त्याच्या पुढे गेल्यावर आपल्याला अजून एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्यामध्ये पाणी असून या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही. हे पाण्याचे टाके पाहून झाल्यानंतर आपला परतीचा प्रवास सुरू होतो.